नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे कामदा एकादशी. आता एकादशी कोणतीही असेल तर आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल, त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच आपल्याला एक तुळशीपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर हे करत असताना त्यासाठी आपल्याला उपवास करावा लागेल का, तर नाही, तुम्ही उपवास न करता पण ही सेवा हा उपाय करू शकता. आणि ज्यांनी उपवास जरी केला करतात एकादशीचा त्यांनी पण हा उपाय करू शकतात. फक्त महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. आता एकादशीच्या दिवशी म्हणजेच की आपण उपवास करतो, काही सेवा वगैरे करतो भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी. आजच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामधील प्रत्येक व्यक्तीचं म्हणा किंवा सौभाग्य प्राप्त होतं आणि मग घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. तर मग आजच्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. यामुळे काय होते की आजच्या दिवशी अभिषेक केल्यामुळे घरातील व्यक्तींचे सौभाग्य वाढते आणि जीवनामधील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी कमी होतात. मग भगवान विष्णूंना पंचामृत सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून मग आजच्या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि मग विष्णूंना आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची फळे म्हणा किंवा फुले म्हणा अर्पण करायची आहेत. आणि यामुळे काय होतं की पिवळ्या रंगात आपण अर्पण केल्यामुळे भगवान विष्णूंना आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या पण अडचणी दूर होतात. आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आपण केळी अर्पण करायची आहे. जरी तुम्हाला या दुसरं एखादं फळ नाही भेटलं तरी केळी पण तुम्ही अर्पण करू शकता, कारण विष्णूंना केळी खूप प्रिय आहे. तर केळी अर्पण केल्यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीला जर कुंडलीमधील गुरुदोषापासून मुक्ती मिळते. आता बऱ्याच जणांना काय होतं, कुंडलीमध्ये गुरुदोष वगैरे सांगतात, तर मग त्या दोषापासून मुक्ती मिळते, म्हणून मग आजच्या दिवशी केळी अर्पण करायची आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीला म्हणा किंवा मुला मुलींचे वैवाहिक जीवन जर आनंदी राहण्यासाठी मग आपल्याला आपले इच्छित फळ मिळते, म्हणून मग ह्या सगळे जे सेवा आहेत, हे जे उपाय आहेत तर हे उपाय आपल्याला करायचे आहे. आणि भगवान विष्णूंना केशराची खीर खूप प्रिय असते, त्यामुळे मग खीर ज्यावेळेस आपण बनवू त्यावेळेस त्यामध्ये केशर टाकून खीर बनवायची आहे. तर मग केशर टाकून खीर बनवल्यामुळे काय होतं की ती खीर तयार आपण भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. म्हणून मग ह्या ज्या सेवा आहेत, हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. तर मग आता तुळसी सगळ्यात जास्त जे जगाचे आपले स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची आपण पूजा करण्यालाही सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आता आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशी मातेला दिवा पण लावायचा आहे आणि ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पण पूर्ण होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. आणि मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की आपल्या घरातील दुःख संकटे दूर होण्यासाठी, आपल्या जीवनातील सुख प्राप्त होण्यासाठी आजच्या दिवशी दान करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. मग दानामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा फळे म्हणा, तुम्हाला जे शक्य होत असेल ते मग आजच्या दिवशी दान करू शकता तुम्ही. तर मग आपल्याला सकाळी जे पान घेऊन यायचं आहे तर ते एक तुळशीपत्र घेऊन यायचं आहे. म्हणजेच की आता प्रत्येकाच्या दारामध्ये तुळशी वृंदावन हे असतंच. तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की एखादा जर हा उपाय करण्यासाठी एकादशीच्या दिवशी तरी तुळशी मातेला पाणी वगैरे अर्पण करत नाहीत आणि मग तुळशी मातेचं पान पण तोडत नाहीत. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे की आदल्या दिवशी तुळशी पत्र तोडून ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही एखादं खाली पडलेलं जरी पान असेल तर ते घेऊन पण हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी शक्य झालं नसेल तर तुम्ही सायंकाळी 5-6 वाजेपर्यंत करू शकता. तर मग काय करायचं आहे, त्यानंतर ते तुळशीपत्र आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ते धुवून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकून मग धुवायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटामध्ये कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक हे प्रत्येक शुभतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग त्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पंती घेऊन आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करतोच, त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणतेही सेवा उपाय करत असताना दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा मग देवघरामध्येच लावायचा आहे. आणि नंतर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते आणि आपला गुरुग्रह पण बळकट होतो आणि घरातील ज्या पण काही नकारात्मकता असतात तर त्या निघून जाण्यास मदत होते, म्हणून दिव्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे. आणि आपण जे पान घेतलं आहे तर ते पान घ्यायचं आहे, त्यावरती काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि मग कुंकू घ्यायचं आहे आणि त्या पानावरती आता तुळशीचं जे वृंदावन असतं त्याचीच एखादी आपल्याला काडी आदल्या दिवशीच तोडून घ्यायची आहे आणि मग त्या काडीनेच आपल्याला आपली जी पण काही इच्छा आहे त्या पानावरती लिहायचं आहे. आता म्हणजे तुमची कोणती इच्छा असेल, आता घरामध्ये कोणतं मुला-मुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्याबद्दल लिहायचं आहे किंवा मग घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील किंवा अजून जे पण काय असेल, एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, जे पण काय असेल त्याबद्दल मग लिहायचं आहे त्यावरती कमी अक्षरामध्ये आणि ते पान मग भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं की भगवान विष्णूंची मूर्ती म्हणा किंवा फोटोमध्ये आपल्या घरामध्ये म्हणा देवघरामध्ये नसते, तर त्यावेळेस तुम्ही बाळकृष्णाची पण मूर्ती असेल तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला पण अर्पण करू शकता किंवा मग तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती पण पान तुम्ही स्वामींना पण अर्पण करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल प्रार्थना करायची आहे, सांगायचं आहे आणि मग नंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम का म्हणायचं आहे, कारण की विष्णू सहस्त्रनाममध्ये भगवान विष्णूंचे 1000 नावांचा उल्लेख आहे, म्हणून विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आणि मग नंतर ते पान तिथेच ठेवायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यानंतर जर सकाळी हा उपाय केला तर दिवसभर पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि मग संध्याकाळी काय करायचं आहे, जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे आपण संध्याकाळी तर तुपाचा दिवा लावतोच तुळशी मातेला. आणि त्यानंतर मग त्याची एक अशी देव म्हणजे पूजेमधलं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. आणि मग ती पोटली जी आहे तर ती पोटली मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेची म्हणजेच की वृंदावन जे असेल तर त्या तुळशी मातेच्या एखाद्या फांदीला जाडसर फांदी बघून त्या फांदीला ती पोटली बांधायची आहे. आणि ज्या पानावरती आपण इच्छा लिहिली आहे तीच तुळशी मातेला आपली इच्छा सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा तुम्ही 7 पण प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून मग हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि मग तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि आपण जे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला होता तर त्या दिव्याखालचे जे तांदूळ आहे तर ते तांदूळ मग आपल्याला पक्ष्यांना टाकायचं आहे किंवा मग तुम्ही घरामध्ये स्वयंपाक बनवता त्या स्वयंपाकामध्ये पण तुम्ही ते तांदूळ वापरू शकता. आणि पंती आहे ती धुवून मग आपल्याला परत देवघरामध्ये मग पूजेसाठी तुम्ही ती पंती पण वापरू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.